मम्मादेवी नगर इथं पाणी कमी सोडल्याने नागरिकांमध्ये महानगरपालिकेवर रोष व्यक्त. पाणी गढूळ आल्याने नागरिकांमध्ये आरोग्य धोक्यात. जालना शहरातील मम्मादेवी नगर इथं दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान नळाला पाणी आलं असून पाणी कमी वेळात आल्याने नागरिकांमध्ये रोष व्यक्त होत आहे. मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे, माजी जिल्हा उपाध्यक्ष शरद मांगधरे यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांनी एकत्रित येत महानगरपालिकेवर रोष व्यक्त केलाय. महानगरपालिका नळाला पाणी कमी सोडत असून गढूळ पाणी सोडतीये, यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असल्याचा आरोप नागरिकांनी व्यक्त केलाय.
जालना शहरामध्ये लाखो लिटर पाणी वाया जात असताना महानगरपालिका त्याच्यावर दुर्लक्ष करते आणि हे आमजनतेला जे पाणी सोडते याच्यात फक्त केवळ दुजा भाव चालू आहे. केवळ एक कोणी पुढं अर्धा तास, पुढं पाऊण तास साहेब लोकांना फोन केला तर फोन घेत नाही. आणि हे आज परवा दिवशी लाखो लिटर पाणी वाया गेलं, तेच पाणी ते नियोजन केलं असतं तर ह्या जनतेला पाणी मिळालं असतं.
का नाव आपलं?
शरद पाटील मांगधरे, मनसे उपजिल्हाध्यक्ष माजी.
वरून बी आम्हाला बरोबर पाणी भेटत नाही. मग प्यायच्या पाण्याला कुठं जायचं आम्ही? 15-15 दिवसाला पाणी सोडते, पाण्यामध्ये जंतू होते, मग आम्ही मरायचं का घाण पाणी पिऊन? एकच तास सोडते, पूर्ण पाणी होत नाही.
का नाव आपलं?
पार्वती रंगनाथ खरात.
पार्वती रंगनाथ खरात.
हा.
एक तास Jalna महानगरपालिका यांनी पाणी एक तास सोडायला सांगितलेलं आहे, तरी आम्हाला पाणी तेवढ्या वेळ राहत नाही आणि सोडते तर प्रेशर कमी राहतं आणि इतकं लाखो लिटर पाणी वायाला जातं, तर तेवढं आम्हाला त्या वायाला जाण्यापेक्षा तेवढं आम्हाला द्या ना जनतेला प्यायला तुम्ही.
का नाव आपलं?
गीता सुद्धा मक्कम.
गीता
गीता सुद्धा मक्कम.
मापकर.
हक्कम.
खतकम.
प्यायला पाणी द्या आम्हाला. 8 दिवसाला एकदा सोडतात, 8 दिवसाला सोडून एकच घंटा सोडतात, तरी पाणीवाला काय म्हणतो, मला वरून सांगतात नगरपालिकेवाले एक घंटा पाणी सोडायचं. म्हणजे तुमची रीत आहे का? लाखो लिटर पाणी वाया चाललं. याचं काय बोलायचं?
का नाव आपलं?
जानकाबाई नेहमीला सदावर्ते.
सदावर्ते.